मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चार रेघी वहीमध्ये इंग्रजी Small letters म्हणजेच इंग्रजी छोटी अक्षरं कशी लिहावीत ते पाहूया. इंग्रजी छोटी अक्षरे किंवा Small letters लिहिताना काही मधल्या दोन ओळींमध्ये, काही वरच्या दोन ओळींमध्ये तर काही खालच्या दोन ओळींमध्ये लिहावी लागतात. चला तर मग पाहूया इंग्रजी छोटी अक्षरे कशी लिहावीत ते. चला तर मग A B C D आणि E, F G H I J K L M N O. त्यानंतर आहे P Q R S T U V W X Y आणि शेवटी आहे झेड. पहा, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. तर A C E I M N O R S.